इथे मी सकाळची शिल्लक असलेली पालकची डाळ भाजी घेतली आहे, जी बरोबर 1 वाटी आहे. आता त्यामध्ये मी कणिक घालते आहे. आता ज्या प्रमाणात मी कणिक घेतली त्याच्या अर्ध्या इथे मी ज्वारीचं पीठ घेतलं आणि 1 चम्मच तीळ घातला, अर्धा चमचा ओवा घालते आहे, अगदी थोडीशी पाव चम्मच हळद घातली आणि अर्धा चम्मच लाल तिखट घातलं, अगदी थोडंसं मीठ घातलं आणि चिरलेली कोथिंबीर घातली. आता मी जे बाकीचे यामध्ये सुके मसाले ॲड केले आहेत ते ॲड करताना लक्षात घ्यायचं, आपण डाळ भाजीमध्ये सगळे मसाले असते, त्यामध्ये तिखट मीठ सगळंच असतं, फक्त आपण दोन्ही जे पीठं घातले आहे कणिक आणि ज्वारीचं पीठ त्याच्यानुसारच फक्त मसाले घालायचे, मीठ देखील फक्त त्या पिठापुरतंच घालायचं. आता मी सगळं छान मिक्स करून घेतलं आणि जसं जसं पाणी लागेल तसं तसं यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आणि हे व्यवस्थित पीठ मळत जायचं. बघा, अशा प्रकारे मी हे पीठ मळत मळत याचा छान गोळा करून घेते आहे. जसं जसं तुम्हाला पाणी लागेल तसं तसं यामध्ये पाणी ॲड करायचं. आणि आता हा गोळा छान मळून झाला आहे आणि याला अगदी छान मी मळून मळून स्मूथ करून घेते आहे. बघा, अशा प्रकारे हे मी छान मळून घेतलं आहे. आता या मिश्रणातला मी अगदी छोटासा गोळा घेतला आहे आणि त्याला थोडीशी कोरडी कणिक लावून घेते आहे आणि पोळपाटावरती आता याचा पराठा लाटून घेते आहे. हा शिल्लक राहिलेला डाळ भाजीचा पराठा चवीला अतिशय छान लागते आणि तुम्हाला कोणीच म्हणणार नाही की तुम्ही हा पराठा शिल्लक राहिलेल्या डाळ भाजीपासून केलेला आहे. बघा, अशा प्रकारे मी हा पराठा लाटून घेते आहे. पराठा लाटताना देखील पीठ छान मळल्यामुळे अजिबात कुठे फाटत नाही आहे, व्यवस्थित हा पराठा लाटला जातो आहे. तुम्हाला किती पातळ किंवा जाड हवा असेल त्यानुसार पराठा लाटून घ्यायचा. बघा, मी अशा प्रकारे हा पराठा लाटून घेतला आहे. पोळीप्रमाणेच मी हा पातळ केलेला आहे, खूप जास्त जाड नाही केलेला आहे. आता मी तवा गरम करायला ठेवला होता, त्यावरती हा पराठा टाकून घेतला आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. त्यावरती 1 चम्मच तेल घातलं आणि हे तेल पराठ्याला मी लावून घेते.
संपूर्ण तेल मी पराठ्यावरती छान पसरवून घेतलं. आता पहिली साईड भाजून झाली की मग हा पराठा पलटवून घेते आणि वरतीसुद्धा पुन्हा हे 1 चम्मच मी तेल घालते आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी थोडंसं लोणी घाला, ते सुद्धा चवीला खूप छान लागेल. आणि दुसऱ्या साईडने तेल लावून झालं की दुसरी साईडसुद्धा भाजून घ्यायची आहे. पलटून घेते आहे दुसरी साईड आणि मीडियम गॅसवरती मी हे पराठे शेकून घेते आहे. बघा, रंगानेही अगदी छान दिसते आणि चवीला हे पराठे अतिशय छान लागते. बघा, मस्त हा डाळ भाजीचा पराठा तयार झाला आहे. कुणीच ओळखणार नाही तुम्ही हा शिल्लक राहिलेल्या पालकच्या डाळ भाजीपासून पराठा तयार केला आहे. आता दुसरासुद्धा पराठा मी पहिल्याचप्रमाणे तयार करते आहे. मी या शिल्लक राहिलेल्या पराठ्याची रेसिपी मी मोठ्या आईकडून शिकले आहे. Thank you मोठ्या आई, तुमच्यामुळे मी ही छान मस्त अशी पराठ्याची रेसिपी शिकू शकली. आता हा पहिल्याचप्रमाणे पराठा लाटून घेतला आहे आणि तव्यावरती मी पहिल्याचप्रमाणे भाजून घेते आहे. वरती थोडंसं तेल घातलं आहे. पहिली साईड छान भाजून झाली की ही पलटून घेते आहे आणि वरती सुद्धा 1 चमच मी तेल घेते आहे आणि तेल पसरवून घेते आणि दोन्ही साईडने हा सुद्धा पराठा भाजून घेते. चवीला अतिशय छान लागतो हा पराठा. तुम्ही कुठल्याही चटणीशिवाय, लोणच्याशिवाय हा पराठा खाऊ शकता किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दह्यासोबतसुद्धा हा पराठा खाऊ शकता. परंतु या पराठ्यामध्ये आपण डाळ भाजी वापरली आहे, त्यामुळे कुठल्याच चटणीची वगैरे कशाचीच गरज लागत नाही. तुम्ही हा पराठा असासुद्धा खाऊ शकता. आता शिल्लक राहिलेले पराठेसुद्धा मी पहिल्याचप्रमाणे भाजून घेते. बघा, अगदी मस्त शिल्लक राहिलेल्या डाळ भाजीपासून हा पराठा तयार झाला आहे. चवीला खूप छान लागतो आणि तुमची आता शिल्लक राहिलेली डाळ भाजी कधीच वाया जाणार नाही. सगळे आवडीने खातील इतका हा मस्त पराठा तयार होतो, तेव्हा नक्की करून पहा. आता इथे मी सकाळच्या शिल्लक असलेल्या पोळ्या घेतल्या आहे. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये 4-5 हिरव्या मिरच्या घालते आहे आणि कच्चे शेंगदाणे घालते आणि भरपूर कढीपत्त्याचे पाने घालते आहे. आता इथे थोडीशी कोथिंबीर घेते आहे मी आणि पाणी न घालता बघा असं हे जाडसर मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता इथे मी बेसन घेतलं आहे 1 कप आणि त्यामध्ये तांदळाचं पीठ घालते आहे. 2 मोठे चमचे मी तांदळाचं पीठ त्यामध्ये घातलं. आता पाव चमचा हळद घातली आणि अर्धा चम्मच यामध्ये लाल तिखट घालते आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घालते 1 चम्मच आणि तीळ घालते आहे. तिळामुळे याला खूप छान चव येते. 2 चम्मच मी इथे तीळ घातले आहे आणि अर्धा चम्मच मी ओवा हातावरती क्रश करून घालते आहे. आता जे आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते वाटण यामध्ये घालते. संपूर्ण वाटण मी यामध्ये घालते आहे. या वाटणामुळे याला खूप छान चव येते. आता अर्धा निंबू मी इथे पिळून घेते आहे. संपूर्ण अर्ध्या निंबाचा रस मी इथे घेतला. आता त्यामध्ये फक्त थोडीशी साखर घालते. साखरेमुळे चव छान होईल. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी घाला, खूप जास्त पाणी घालू नका. लागेल तसं मग यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता हे सगळं छान मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी घालत जायचं आणि हे पीठ छान मिक्स करत जायचं. आता हे आपल्याला बॅटर खूप जास्त पातळ किंवा घट्ट नको, बघा अशा प्रकारे मी हे थोडंसं घट्ट केलेलं आहे. आता जे आपल्या शिल्लक राहिलेल्या पोळ्या होत्या त्यावरती हे बॅटर लावून घ्यायचं आणि संपूर्ण पोळीवरती हे तयार केलेलं बेसन आणि तांदळाचे पीठ छान पसरवून घ्यायचं. बघा, मी संपूर्ण पोळीला हे बॅटर छान लावून घेतलं. आता याचा रोल तयार करायचा आहे. बघा, अशा प्रकारे या पोळीचा संपूर्ण रोल तयार करून घ्यायचा. अगदी व्यवस्थित रोल तयार करायचा, ज्यामुळे यातलं बॅटर बाहेर निघणार नाही. बघा, हा रोल तयार करून झाला आहे. आता ज्या शिल्लक राहिलेल्या पोळ्या होत्या त्याचासुद्धा मी अशाच प्रमाणे सगळे रोल तयार करून घेते. पहिल्याचप्रमाणे दुसऱ्या पोळीवरती सुद्धा हे तयार केलेलं बॅटर लावून घेतलं आणि याचासुद्धा पहिल्याचप्रमाणे रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल अगदी व्यवस्थित तयार करा, ज्यामुळे यातलं बॅटर निघणार नाही. बघा, हा सुद्धा रोल तयार झाला आहे. त्याच प्लेटवरती काढते आहे आणि बाकीच्या सुद्धा पोळ्यांचा मी असाच रोल करून घेते. आता हे संपूर्ण रोल करून झाल्यावर वरतीसुद्धा आपल्याला ते बॅटर लावून घ्यायचं आहे. तिन्ही रोलवरती मी वरच्या साईडने हे बॅटर लावून घेतलं. आता संपूर्ण रोलला आपल्याला हे बॅटर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मागच्या साईडने सुद्धा मी शिल्लक राहिलेलं बॅटर होतं ते लावून घेते आहे.
याचप्रमाणे तिन्ही रोलला मी हे बॅटर लावून घेतलं. आता इथे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली आहे. त्यावरती एक स्टीलची चाळणी ठेवते आहे आणि त्या चाळणीवरती हे आपण तयार केलेले पोळीचे रोल ठेवते आहे आणि 15 मिनिटासाठी मी इथे वाफवायला ठेवते आहे. आता 15 मिनिट झाले आहे. 15 मिनिटानंतर बघा आपले हे रोल छान वाफवून तयार झाले आहे. मी बोटाने चेक करते, बोटाला हे अजिबात चिकटत नाही, म्हणजे व्यवस्थित वाफवून झाले आहे. आता हे मी रोल छान थंड करून घेतले आहे आणि थंड केल्यावरती बघा याचे चाकूनी छान अशा वड्या कट करून घेते. लक्षात घ्या, आपल्याला हे रोल संपूर्ण थंड करायचे आहे आणि त्यानंतरच मग या वड्या कट करायच्या आहे. बघा मस्त याच्या वड्या कट होते आहे आणि या शिल्लक राहिलेल्या पोळ्यांच्या वड्या चवीला खूप छान लागतात. बघा यांचा आकारसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आता या कट केलेल्या वड्या मी एका प्लेटवरती काढून घेते. बघा यांचा आकार किती छान आलेला आहे. आता ज्या बाकीच्या सुद्धा पोळ्या होत्या त्याच्यासुद्धा मी अशा वड्या कट करून घेतल्या. संपूर्ण वड्या या कट करून झाल्या आहे. आता यासाठी मी तेल छान आधी गरम करून घेतलं. तेल कडकडीत झाल्यावर मग गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहे. एक एक करून मी या वड्या या तेलामध्ये सोडून घेतल्या आणि पहिली साईड आपल्याला पहिल्यांदा पलटवून घ्यायची आहे तळून झाल्यावरती आणि मग दुसरी साईडनी सुद्धा व्यवस्थित तळून झाले की मग ह्या वड्या मी काढून घेते. दोन्ही साईडने ह्या वड्या छान तळून घ्यायच्या आणि तुम्ही ह्या अशा शिल्लक राहिलेल्या पोळ्यांच्या वड्या तयार करून ठेवा. अगदी 4 ते 5 दिवस ह्या वड्या छान कुरकुरीत राहतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. कोणीच म्हणणार नाही तुम्ही ह्या शिल्लक राहिलेल्या पोळ्यांच्या वड्या केल्या आहे. बघा अगदी मस्त ह्या शिल्लक राहिलेल्या पोळ्यांच्या वड्या तयार झाल्या आहे. आता इथे मी सकाळचा शिल्लक असलेला आणि मोकळा असलेला भात घेतला. कढईमध्ये तेल टाकते आहे. 2 मोठे चमचे मी इथे तेल घेते आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आणि एक बारीक चिरून घेतलेला मोठा कांदा घालते आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या त्यासुद्धा घालते आहे आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालते आणि आलं लसूण पेस्टसुद्धा छान परतून घेते. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती सगळी रेसिपी करायची आहे. पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आणि 1 चमचा मी यामध्ये धनेपूड घातलं, चवीनुसार थोडंसं मीठ घातलं, अर्धा चमच मीठ घातलं. छान ही फोडणी तयार करून घेतली. आता इथे मी अंडे फोडून घालते आहे. 2 अंडे इथे मी वापरते आहे आणि हे अंडी यामध्ये फोडून घालते आहे. आता ही अंडी छान या फोडणीमध्ये मिक्स करत जायचं.
म्हणजे आपल्याला ही सुरुवातीला अंड्याची भुर्जी तयार करून घ्यायची. बघा, मी याची भुर्जी छान तयार करून घेतली आणि अगदी याला बारीक करून घेतली आहे. आता यामध्ये जो शिल्लक राहिलेला भात होता तो भात मी घालते. भात शक्यतो मोकळा असलेलाच घ्यावा. आता हा भात या अंड्याच्या भुर्जीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा. बाकीचा सुद्धा भात मी यामध्ये घालते आहे आणि हा संपूर्ण भात छान मिक्स करत जायचा. आता इथे थोडंसं मी गॅसची फ्लेम लो केली आहे. जोपर्यंत भात मिक्स करून घेते तोपर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवायची. आता हा भात छान मिक्स करून झाला. यामध्ये काही सॉसेस घालते आहे. इथे रेड चिली सॉस घातला आहे, ग्रीन चिली सॉस घालते आहे आणि तेवढाच इथे डार्क सोया सॉस घालते आहे. आता हे सगळे सॉस छान या भातामध्ये मिक्स करत जायचं. आता इथे गॅसची फ्लेम हाय करायची आणि संपूर्ण हा भात मिक्स करत जायचा. सगळे सॉसेस यामध्ये छान मिक्स करत घ्यायचे. आता इथे मी अर्धा चम्मच काळा मसाला घालते. तुम्ही कुठलाही मसाला यामध्ये घालू शकता, गरम मसाला घालू शकता, पावभाजी मसालासुद्धा घालू शकता. आता हा मसालासुद्धा छान यामध्ये मिक्स करून घेते. अगदी मस्त शिल्लक राहिलेल्या भातापासून हा गाड्यावर मिळतो तसा anda rice तयार झाला आहे. सर्वात शेवटी त्यामध्ये कोथिंबीर घालते आणि कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घेते आहे. अगदी मस्त झटपट जसा गाडीवर मिळतो तसा हा anda rice तयार झाला. चवीला अतिशय छान लागतो आणि झटपट देखील तयार होतो. मस्त शिल्लक राहिलेल्या भातापासून असा हा गरमागरम anda rice करून पहा, चवीला छान लागतो आणि अगदी झटपट देखील होतो आणि सकाळचा शिल्लक राहिलेला भातसुद्धा पटापट संपतो. तेव्हा तुम्हीसुद्धा हा असा शिल्लक राहिलेल्या भातापासून anda rice करून पहा आणि कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे सकाळचा शिल्लक असलेला भात घेतला आहे मी, अर्धा बाऊल भात आहे. आता तो भात मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी दही घातलं. अगदी थोडंसं पाणी घालायचं, पाणी सुरुवातीला यामध्ये जास्त घालू नका. आता हे मिक्सरला मी बघा अशा प्रकारे याची छान स्मूथ पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ही पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि त्यामध्ये अर्धा वाटी रवा घालते. अर्धा वाटी भातासाठी अर्धा वाटी मी रवा घालते आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी तांदळाचं पीठ घालते आणि हे तांदळाचं पीठ रवा यामध्ये छान मिक्स करून घेते.
बघा, हे छान मिक्स करून झालं आहे आणि ते मी 10 मिनिटांसाठी झाकून ठेवलं. 10 मिनिटांनंतर रवा छान फुललेला आहे. तर त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक चिरून घातल्या, थोडीशी कोथिंबीर चिरून घातली आणि 1 ते 1.5 इंच आला मी किसून घातला आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने देखील मी यामध्ये कट करून घालते आहे. तुम्ही आल्याची यामध्ये पेस्टसुद्धा घालू शकता. आता हे सगळं छान मिक्स करत जायचं. बघा, हे बॅटर छान मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी एक पळा ओला करून घेतला आहे आणि त्यावरती हे बॅटर ठेवते आहे. हातसुद्धा थोडासा ओला करून घ्यायचा. आता मध्ये बोटाने मी याला छिद्र करून घेते आहे आणि छान गरम झालेल्या कडकडीत झालेल्या तेलामध्ये हे शिळ्या भाताचे मेदूवडे टाकून घेते आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की मग गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम फ्लेमवरती हे मेदूवडे तळून घ्यायचे. दुसरासुद्धा मेदूवडा मी पहिल्याचप्रमाणे तयार करून घेते आणि तेलामध्ये सोडते. पळा ओला केल्यामुळे हे मेदूवडे अगदी सहज तेलामध्ये सोडता येतात. आता सुरुवातीला लगेच न पलटवता पहिली साईड छान तेलामध्ये तळून घ्यायचे आणि नंतर मग हे मेदूवडे दुसऱ्या साईडने सुद्धा पलटवून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. अगदी मस्त झटपट हे शिल्लक राहिलेल्या भातापासून मेदूवडे होते आणि चवीला तर अतिशय छान लागते. बघा, दोन्ही साईड व्यवस्थित तळून झाले की मग हे मेदूवडे मी काढून घेते आहे. अगदी झटपट हे शिळ्या भाताचे मेदूवडे तयार होते. तुम्ही पाहुण्याला सुद्धा जर खाऊ घातले तर ते सुद्धा ओळखणार नाही की तुम्ही हे शिळ्या भातापासून मेदूवडे तयार केले आहे. आता बाकीच्या बॅटरचे सुद्धा पहिल्याचप्रमाणे मी मेदूवडे तयार करून घेते आणि तेलामध्ये पहिल्याचप्रमाणे तळून घेते आहे. दोन्ही साईड व्यवस्थित तळून झाल्या की हे सुद्धा मग मी मेदूवडे काढून घेते आहे. अगदी मस्त झटपट शिल्लक राहिलेल्या भातापासून हे मेदूवडे तयार होते. करून पहा, चवीला अतिशय छान लागतात आणि झटपट होते. आता तुमचासुद्धा शिल्लक राहिलेला भात वाया जाणार नाही, तेव्हा हे नक्की करून पहा आणि कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे मी शिल्लक असलेल्या सकाळच्या 4 पोळ्या घेतल्या आहे आणि अशा प्रकारे ह्या पोळ्या तोडून घेते आहे. आता ह्या तोडून घेतलेल्या पोळ्या मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आहे. संपूर्ण पोळ्या बघा अशा प्रकारे तोडून या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालते आहे.
तुम्ही तुमच्या घरी शिल्लक असलेल्या अन्नापासून कुठले कुठले पदार्थ तयार करतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता मी ज्या शिल्लक राहिलेल्या पोळ्या होत्या त्या मिक्सरमध्ये फिरवून घेतल्या. बघा अशा प्रकारे इतकं बारीक मी मिक्सरला हे वाटून घेतलं आहे, अगदी छान बारीक करून घेतलं. आता गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल घालते आहे. 1 ते 1.5 मोठा चम्मच मी इथे तेल घातलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घालते आहे आणि सुरुवातीला हे शेंगदाणे मी तळून घेते आहे. तुम्ही हे शेंगदाणे सुरुवातीला तळून न घेता फोडणीमध्ये सुद्धा टाकू शकता. बघा हे शेंगदाणे छान तळून झाले आहे. आता हे तळून झालेले शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे साईडला ठेवते मी तळलेले शेंगदाणे. आता त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलं आणि एक छोटा कांदा मी अगदी बारीक चिरून घातला आहे आणि थोडीशी कढीपत्त्याचे पानेसुद्धा चिरून घेतले आहे. एक हिरवी मिरचीसुद्धा मी अगदी बारीक चिरून घेतली, ती या तेलामध्ये घालते. आणि सुरुवातीला आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट अर्धा चमच घालते आहे आणि ते सुद्धा सुरुवातीला थोडंसं परतून घ्यायचं. आलं लसूण पेस्टसुद्धा परतून झाला आहे. आता यामध्ये अर्धा चमच मी लाल तिखट घातलं आहे, पाव चमचा हळद घातली आणि थोडंसं हिंग घालते आहे. आता ही छान फोडणी झाली आहे. ज्या आपण मिक्सरला पोळ्या बारीक करून घेतल्या होत्या त्या पोळ्यांचा चुरा यामध्ये घालते आहे आणि हा चुरा यामध्ये छान मिक्स करत घ्यायचा. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे आणि लो फ्लेमवरती हे संपूर्ण मी रेसिपी करते आहे. बघा हे सगळा चुरा छान मिक्स करत जायचा. मी याला पोळ्यांचा चुरमा म्हणते, तुम्ही याला काय म्हणता? पोळ्यांचा उपमासुद्धा म्हणू शकता किंवा तुम्ही याला काय म्हणत असाल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी झटपट हा पोळ्यांचा चुरमा होतो, चवीला अतिशय छान लागतो. बघा सगळं हे छान मिक्स करून झालं आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलं आणि एक चम्मच यामध्ये आंबट दही घातलं आणि थोडीशी त्यामध्ये साखर घालते. दह्यामुळे आणि साखरेमुळे या चुरम्याला चव खूप छान येते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, दही, साखर आणि मीठ. अगदी झटपट हा पोळ्यांचा चुरमा होतो आणि चवीला खूप छान लागतो. आता हे छान मिक्स करून झालं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे आणि फक्त 2 मिनिटासाठी मी झाकून ठेवते. 2 मिनिटानंतर वाफ आली आहे आणि हा आपला पोळ्यांचा चुरमा तयार झाला आहे. अगदी मस्त मोकळा मोकळा होतो आणि चवीला देखील खूप छान लागतो.
बघा, हा मस्त असा पोळ्यांचा चुरमा किंवा उपमा तयार झाला आहे. तुम्ही सकाळच्या गडबडीमध्ये हा पोळ्यांचा चुरमा करून पहा, म्हणजे शिल्लक राहिलेल्या पोळ्यासुद्धा वाया जाणार नाही, सगळे आवडीने खातील, इतका हा चवीला खूप छान बनतो. गरमागरम हा पोळ्यांचा चुरमा तयार झाला आहे. आता त्यावरती मी तळलेले शेंगदाणे घालते आहे. सर्वात शेवटी हे असे तळलेले शेंगदाणे घालायचे, त्यामुळे हे छान क्रंची लागते आणि चवीला हा चुरमा खूप छान लागतो. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालते आणि अगदी मस्त असा हा शिल्लक राहिलेल्या पोळींचा चुरमा तयार झाला आहे. आजच्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि जमेल तितकं शेअरसुद्धा करा.